दैनिक संध्यानंदमध्ये जवळजवळ प्रत्येकजण मला वाटतं मी माझे लेख वाचतो. तर ह्या लेख लिहिण्यापाठीमागे आणि ही सर्वसाधारण चळवळ कशी सुरू झाली याची एक मी थोडक्यात तुम्हाला पार्श्वभूमी की माझं स्वतःचं पूर्ण करिअर आणि काम हे सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये आणि दोन हजार नऊला गुगलची नोकरी सोडल्यानंतर आम्ही ज्यावेळेला सॉफ्टवेअरचा स्वतःचा बिझनेस सुरू केला आणि बरेच वर्ष आम्ही तो बिझनेस करत राहिलो. परंतु सर्वसाधारण एक दहा ते बारा महिन्यानंतर सर्वसाधारण दोन हजार पंधराच्या शेवटी आमच्या बाबतीत एक घटना घडली. आमच्या बाबतीत एक घटना घडली, त्यामध्ये आम्हाला एक अमेरिकेतून एक प्रोजेक्ट आला होता. तो प्रोजेक्ट असा होता की अमेरिकेमधले एक मराठी बिझनेसमॅन, त्यांना मुंबई आणि आसपासच्या परिसरामधल्या वेगवेगळ्या ज्या जमिनी आहेत आणि जे जमीन मराठी जमीन मालक आहेत त्यांच्याबरोबर एक जॉईंट व्हेंचर करून वेगवेगळे प्रोजेक्ट उभे करायचे आणि मराठी लोकांनी जमिनी त्या डेव्हलपर्सना विकू नका, त्याच्यामध्ये आम्ही इन्व्हेस्ट करू आणि प्रोजेक्ट डेव्हलप करू, असा तो आमच्याकडे प्रोजेक्ट आला. आणि त्याचा प्रोजेक्ट लॉन्च करण्या अगोदर त्याचा मार्केट रिसर्च करण्याचा जबाबदारी आमच्यावर होती. मग मार्केट रिसर्च कुठल्याही गोष्टीचा किंवा कुठल्याही बिझनेसचा करण्यापूर्वी आपण त्या बिझनेसमध्ये पोटेन्शियल नेमकं किती आहे याचा पहिल्यांदा सर्च करतो. ते पोटेन्शियल सर्च करण्यासाठी आम्ही पूर्ण entire M M R D area, म्हणजे अगदी चर्चगेटपासून बोईसरपर्यंत आणि नंतर अंजेला नगरपासून सर्व एरियामध्ये आम्ही मराठी माणसाच्या नावे डेव्हलपेबल अशा मोकळ्या जमिनी किती आहेत याच्यासाठी आम्ही सर्वे करण्यासाठी सर्व ठिकाणी ज्या पण सोर्सेस पॉसिबल आहेत तिकडे आम्ही लोकांना पाठवलो. जवळजवळ पाच हजारपेक्षा जास्त डेटा आम्ही जमा केला आणि त्यामध्ये शॉकिंग एक गोष्ट अशी होती की जेवढ्या डेव्हलपेबल जमिनी आहेत आणि जेवढा आमच्याकडे डेटा जमा झाला त्यामध्ये फक्त दोन टक्के प्रॉपर्टी कार्डवरतीच मराठी माणसाचं नाव होतं. अठ्ठ्याण्णव टक्के जमिनी ह्या अगदी पूर्वी त्यांच्या होत्या, परंतु त्यांनी परत वेगवेगळ्या डेव्हलपर्सना विकून दिल्या. आणि एक मराठी माणूस म्हणून मला त्याच्यामध्ये सतत एक वेदना होत होती की आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि सर्वसाधारण आपल्या इकडे कोणताही प्रश्न तयार झाल्यानंतर आपण एकतर काहीतरी आंदोलन करतो, मोर्चे काढतो किंवा असं काहीतरी ऍक्टिव्हिटी करतो. परंतु पाश्चिमात्य देशामध्ये एक अशी परंपरा आहे किंवा अशी एक समज आहे किंवा अशी एक पद्धत आहे की एखादा प्रश्न असेल आणि तो जर तुम्हाला वाटत असेल तर आपल्या परीनं काय करता येईल हा तिथला प्रत्येक व्यक्ती काम सुरू केला. मग मी असा विचार केला की आपण स्वतः त्यामध्ये काय करू शकतो. सर्वसाधारण माझं एक दिवसाचं शेड्यूल काय आहे मी चेक केलं तर सर्वसाधारण एक नऊ साडेनऊ वाजता माझ्या ऑफिसचं काम सुरू करतो, परंतु सकाळी सात ते साडेनऊ हे माझ्याकडे एक दोन तासाचा वेळ आहे आणि माझ्याकडे बिझनेस संबंधीची बरीच माहिती आहे. तर ती माहिती आपण न्यूजपेपरच्या आर्टिकलच्या माध्यमातून आपण लिहूया आणि जास्तीत जास्त लोकांना बिझनेसमध्ये येण्यासाठी प्रवृत्त करूया, जेणेकरून त्यांना संपत्ती निर्माण करता येईल. आत्ता फक्त दोन टक्के मराठी माणसाच्याच नावे जमीन का शिल्लक आहे? कारण ज्यांनी जमीन घेतली ते सगळे बिझनेस करतात आणि ज्यांनी जमीन विकली ते सगळे नोकरी करतात. तर बिझनेस केला तरच तुम्ही संपत्ती निर्माण करू शकता आणि जर तुम्ही नोकरी किंवा शेती किंवा तत्सम काम केलं तर तुम्ही संपत्ती निर्माण करू शकत नाही. त्यासाठी आम्ही आर्टिकल्स लिहायला सुरुवात केली. तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे पूर्ण माझ्या दहावी बारावी नंतर ते माझं दोन हजार नऊ पर्यंत I T education होईपर्यंत आत्तापर्यंत मी कदाचित मराठीमध्ये एखादा पॅराग्राफ सुद्धा लिहिला नसेल, परंतु ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ मी तीनशे आर्टिकल्स लिहिले. आणि सुरुवातीच्या काळात मी पहिल्या महिन्यात जर तुम्ही कुणी आर्टिकल वाचले असतील जूनमध्ये वगैरे तर त्याच्यावरती माझा कोणताही contact number, phone number, email I D काही नसायचं, फक्त एक माहिती असायची. नंतर बऱ्याच लोकांनी संध्यानंदच्या लँडलाईनवरती फोन करायला सुरुवात केली, मग तिथं रोज दोनशे तीनशे फोन यायला लागले. मग शेवटी आमचा एक आम्ही ईमेल I D दिला आणि सर्वसाधारण प्रत्येक दोन ते तीन महिन्यामध्ये पंचवीस हजारपेक्षा जास्त लोक संपर्क साधायला लागले. म्हणजे तुम्ही जे कॉन्सेप्ट लिहिता आणि जी मानता ती खरोखर फॅक्ट आहे. तर याच्या पुढे जाऊन आम्हाला काय करायचं? पुन्हा असं आमच्या लक्षात आलं की फक्त ही कॉन्सेप्ट सांगून आणि माहिती सांगून एवढ्यावरती थांबून चालणार नाही. लोकांची गरज आणि एक्सपेक्टेशन्स खूप जास्त आहेत. आता पैसा तर सगळ्यांनाच कमवायचा आहे, श्रीमंत सगळ्यांनाच व्हायचं. जगामध्ये असं एकही व्यक्ती नसेल की जो म्हणणार नाही की मला पैसे नाही कमवायचे. परंतु याच्या पुढे जाऊन काय करायचं, तर मग त्यासाठी आम्ही वेगवेगळ्या एक एक स्टेप सुरू केल्या. आपण लोकांना प्रत्यक्ष भेटण्यासाठी बघू, त्यांच्यासाठी काहीतरी आपण इन्क्युबेशन सेंटर सुरू करू, अशा टाईपचे सेमिनार आणि प्रोग्राम सुरू करू. अशा टाईपचा प्रोग्राम आपण हळूहळू एका टप्प्याटप्प्यानं सुरू केला. ही एक झाली पहिली घटना जेणेकरून ह्या आपण ॲक्टिव्हिटीला सुरू केली. दुसरा एक आमच्याकडे असा एक प्रोजेक्ट आला ज्याच्यामध्ये आमचं कंपनीचा एक कोर पार्ट आहे की ज्याच्यामध्ये आपण मार्केटिंग कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करतो. तुम्ही कोणत्याही प्रकारचा प्रोजेक्ट जेव्हा लॉन्च करता आणि तो प्रोजेक्ट सेल करण्यासाठी आपण मार्केटिंग कन्सल् कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करतो. त्याच्यामध्ये पनवेल जवळील एक शंभर एकरचा एक साठ सत्तर एकरच्या आसपासच्या साईजचा मोठा एक रिअल इस्टेट प्रोजेक्ट आमच्याकडे कन्सल्टन्सीसाठी आला आणि त्या पूर्ण एंटायर प्रोजेक्टचं मार्केटिंग प्लॅन बनवण्यासाठी आम्ही त्या साईटवरती गेलो. साईटवरती गेल्यानंतर आम्हाला त्या पूर्ण प्रोजेक्टमध्ये जे काही फ्लॅट्स निघतील, जे काही रो हाऊसेस, बंगलोज निघतील, त्या सेल करण्यासाठी कोणकोणता मार्केट पोटेन्शियल आणि कोणकोणत्या टाईपचे कस्टमर्स असतील ह्या संबंधी आम्ही थोडंसं तिथं अनालिसिस सुरू केलं. म्हणजे जर पनवेलमध्ये प्रोजेक्ट असेल तर न्यू मुंबईमधले एवढे लोक घेतील, मुंबईमधले एवढे लोक घेतील, स्थानिक लोक किती घेतील, तर आम्हाला प्रत्येक कस्टमरचं पॉकेट साईज चेक करायची होती. मग आम्ही ज्या वेळेला ती मूळ जमीन कोणाची आहे आणि आजूबाजूचे लोक तिथले प्रोजेक्ट्समध्ये फ्लॅट्स किंवा रो हाऊसेस घेऊ शकतात काय, ह्यासाठी आम्ही गावातल्या लोकांना भेटायला सुरू केलं. शॉकिंग म्हणजे गावामध्ये एक छोटंसं एक मारुतीचं मंदिर होतं. त्या मारुतीच्या मंदिरामध्ये एक सर्वसाधारण पासष्ट सत्तरच्या एजच्या आसपासचा एक गृहस्थ बसलेला होता आणि त्यांचा जो डेव्हलपरचा व्यक्ती होता त्यांनी मला सांगितलं की हा जो माणूस आहे हा त्या मूळ जमिनीचा मालक आहे. मी शॉक झालो की त्या पूर्ण प्रॉपर्टीचा जो ॲसेट व्हॅल्युएशन आहे ते जवळजवळ एक हजार कोटीपेक्षा जास्त होतं आणि ती जी जमीन आहे तर ती जमीन ज्या बिल्डरना ते विकली आणि तो आता डेव्हलपर आहे, ज्यांची मुलं ते डेव्हलप करतात, तो सर्वसाधारण पंचवीस तीस वर्षापूर्वी एक छोटंसं किराणा दुकान चालवणारा एक राजस्थानमधून आलेला मुलगा होता. तो त्या आजूबाजूच्या गावामध्ये आला, छोटंसं दुकान सुरू केलं. अजून आजूबाजूच्या दुकानामध्ये त्यांच्या भावबंधांनी छोटी छोटी दुकानं सुरू केली आणि हळूहळू ते थोडी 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 संपत्ती विकत घ्यायला लागले आणि पुढं त्यांची पुढची पिढी ही डेव्हलपर झाली. ह्या दोन एक ह्या ज्या घटना आहेत ह्या म्हणजे माझ्यासाठी पर्टिक्युलर इतक्या शॉकिंग होत्या आणि ह्या ह्या ज्या घटना आहेत मी काही लोकांशी शेअर केल्या, मग ते संपादक असतील, माझे बिझनेस फ्रेंड्स असतील, सगळ्यांशी शेअर केल्या. तर ह्या सगळ्याचा फंडामेंटल आणि मेक कुठं आहे की पैसा जो आहे किंवा जी संपत्ती आहे ही पैसा आणि संपत्ती कुठल्याही जात किंवा धर्माशी संबंधित नसते, कुठल्याही पंथाशी संबंधित नसते. पैसा जो आहे तो कंटिन्युअस बेसिसवरती एखादा व्यक्ती, एखादा समूह किंवा एखादी कम्युनिटी कंटिन्युअस बेसिसवरती डेस्परेटली एकाच ध्येयाच्या पाठीमागं चिकाटीनं सातत्यानं संपत्ती निर्माण करण्यासाठी आणि विशेषतः ते फक्त बिझनेस आणि बिझनेस करतात. ज्यावेळेला मी गुगलमध्ये काम करत असताना ज्यू लोकांशी माझा खूप जवळचा संबंध आला, कारण तिथे सगळे ते कंपनी चालवणारे किंवा पूर्ण जगामधल्या ज्या मायक्रोसॉफ्ट असेल, फेसबुक असेल, ह्या सगळ्या ज्या कंपन्या आहेत ह्या कंपन्या चालवणारे बहुसंख्य ज्यू लोक आहेत. तर हे ज्यू लोक काय करतात की सर्वसाधारण पूर्ण त्यांच्या कम्युनिटीमध्ये कोणी नोकरी करत नाही.
दुसरं म्हणजे प्रत्येकजण व्यवसाय करतो आणि व्यवसाय ते इतक्या लवकर सुरू करतात की फॉर एक्झाम्पल सांगितलं तर फेसबुकचा जो फाउंडर आहे मार्क झुकेनबर्ग, त्यांनी स्वतः फेसबुक हे त्याच्या वयाच्या एकोणीसाव्या वर्षी सुरू केलं. म्हणजे इतक्या लवकर ते व्यवसाय सुरू करतात. आणि ह्या सर्व ॲक्टिव्हिटी सुरू झाल्यानंतर मग हळूहळू लोकांचा प्रतिसाद यायला लागला आणि त्यातून आम्ही एक एक आर्टिकल आपण सुरू केलं. तर आपण आज दिवसभर काय करणार आहोत, आत्तापर्यंत लिहिलेले सर्वसाधारण आपण एक तीनशे आर्टिकल्स पब्लिश आपण झालेले आहेत. तर त्यातले मी सर्वसाधारण एक पन्नास ते पंचावन्न आर्टिकल्स महत्त्वाचे जे आहेत ते मी सिलेक्ट केले, जेणेकरून एक आर्टिकल ज्यावेळेला आम्ही लिहितो न्यूजपेपरला त्यावेळेला त्याच्या पाठीमागे आपण बराच रिसर्च करतो आणि रिसर्च केल्यानंतर त्यातून फक्त एक दोनशे ते तीनशे शब्द फक्त आपण आर्टिकल लिहितो, कारण न्यूजपेपरला जागेची मर्यादा असते. परंतु त्या प्रत्येक आर्टिकलवरती आपण एक सखोल माहिती घेणार आहोत, जेणेकरून त्याच्या पुढं जाऊन ते आर्टिकल आणि त्यातला कॉन्सेप्ट समजून आपण अजून पुढे काय करू शकतो. तर आपण वन बाय वन एक एक आर्टिकल समजूया. एक सर्वसाधारण एका आर्टिकलची एक डिटेल्ड आणि सखोल माहिती मी तुम्हाला सांगेन. त्या आर्टिकल्सवरती तुमचे वैयक्तिक काही प्रश्न असतील तर ते आपण रिझॉल्व्ह करू, परत पुढच्या आर्टिकलकडे जाऊ. पण सर्वसाधारण ही मराठी उद्योजकताची चळवळ आपण सुरू केला आहे, तर ह्याचं पहिल्यांदा जे आर्टिकल पब्लिश झाले हा ह्याचा पहिला पार्ट झाला, जेणेकरून फक्त लोकांच्यामध्ये अवेअरनेस यावी, लोकांना माहीत व्हावं की नेमकी चळवळ काय आणि आपल्याला उद्योगात किंवा बिझनेसमध्ये येण्याची आज गरज काय. ह्याचा पुढचा आपला टप्पा असेल की वेगवेगळ्या ठिकाणी आपले सेमिनार्स आणि प्रोग्राम्स होत जातील, त्यामुळे लोक आपल्याला प्रत्यक्ष येऊन भेटतील, उद्योगाबद्दल माहिती घेतील. त्यानंतरचा पुढचा टप्पा आपला असेल की आपण इन्क्युबेशन सेंटर सुरू करू, जेणेकरून लोक आपल्याकडे येतील, सहा महिने, दोन महिने, वर्षभर आपल्या सेंटरमध्ये राहतील, बिझनेसमधल्या पूर्ण डिटेल आणि सखोल सगळी माहिती घेतील आणि बाहेर जाऊन लगेच बिझनेस सुरू करतील. अशा पद्धतीनं आपण एक वन बाय वन पुढं प्रोसीड करू.